chatrapati sambhajimaharaj की
अंगावरती शहारे आणणारा movie होता.
की आजच्या नवीन पिढीला असं माहिती असायला पाहिजे आपला इतिहास पूर्ण जसा काही जो काही घडलेला आहे.
पिक्चर एवढा खास होता की शेवटीचा सीन बघून अक्षरशः डोळ्यात पाणी आलं.
लास्टिंगला एकदम
एकदम असा अंगावरती शहारे आणणारा movie होता. ते महा मा संभाजी महाराजांचा मरण प्रवास जो चाळीस दिवस त्यांनी जे यातना सहन केल्या त्यांनी तो एकदम डिटेलमध्ये आपल्याला त्यांनी शो केला त्या पिक्चरमध्ये. ॲक्टिंगला आउट ऑफ फाय फाईव्ह म्हणलं तरी काय अडचण नाही.
ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी जे एवढे चाळीस दिवस ज्या औरंग्याने एवढे हाल हाल करून शेवटी मारले, त्याच छत्रपती संभाजी महाराजांचा आज चित्रपट येतोय. तरी माझं सर्वांना खूप आव्हान आहे की सर्वांनी चित्रपटगृहातच जाऊन पिक्चर बघावं, छावाला मोठा करावा, त्यासाठीच आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव.
विकी कौशल होता, त्यांना एवढं कॅरेक्टरमध्ये घुसून एवढं संभाजी महाराजांचं अक्षरशः तेच वाटत होतं.
रडवण्याचा पिक्चर आहे, खूपच खास पिक्चर.
ते बॉलिवूडचा जरी हिरो असला तरी त्यांना असं प्ले ऍक्टिंग केली ना, खूप छान केली ॲक्टिंग.
खूप छान acting.
की आजच्या नवीन पिढीला असं माहिती असायला पाहिजे आपला इतिहास पूर्ण जसा काही जो काही घडलेला आहे. ते नवीन पिढींनी जाऊन एक वेळेस तरी हा जो movie आहे chhava लागलेला चित्रपटा चित्रपटगृहामध्ये हा पाहायला हवा.
विकी कौशलची ऍक्टिंग लय छान होती, म्हणजे त्यांनी एकदम कॅरेक्टरमध्ये घुसून ऍक्टिंग केली. त्यांनी एकदम म्हणजे असं खरंच संभाजी राजांचा रोल केलाय, फील केलंय त्यांनी आतून संभाजी महाराजांना. लय चांगलं होतं, रिअल वाटलं, म्हणजे ते इमोशनल झालं लास्ट सीनला. लास्ट सीन लय हार्ट टचिंग होता. लास्ट सीनला एकदम गुजबम्स आले त्या टाईपचा, लय छान movie होता.
मी मॅडॉक फिल्म्स आणि डा डायरेक्टर श्री लक्ष्मण उदेकर सर यांचे खूप आभार मानतो की यांनी जे आजच्या समाजाला, पिढीला जे छत्रपती sambhajimaharaj काय होते, काय असायला पाहिजे, आजचा व्यक्ती कसाला असायला पाहिजे, हिंदू धर्म काय आहे आणि हिंदू धर्माप्रती स स छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी काय केले हे लोकांपर्यंत पोचवायचा जो प्रयत्न केलेला आहे ते प्रत्येक लोकांना कळ कळण्यासाठी आणि माहिती असण्यासाठी हा पिक्चर जो बनलेला आहे, जो chitrapat आणि सिनेमागृहामध्ये आलेला आहे, तो प्रत्येकाने बघितला पाहिजे आणि पाहायला पाहिजे. माझं हेच मना मनापासून लोकांना निवेदन आहे की प्रत्येकजण यावं, ही जे पिक्चर आहे ती बघावी, chhava movie बघावी आणि त्यांनी प्रेरणा घ्यावी की आपण कसं असायला पाहिजे आणि आपल्या हिंदू धर्माचं कसं आपण रक्षण केलं पाहिजे, स्वराज्य कसा जपला पाहिजे आणि स्वराज्याची इतिहास कसा जपला पाहिजे, इतिहास समजला पाहिजे. या समज समजून घेण्यासाठी आणि प्रत्येकाने जाणून घेण्यासाठी, अंत आत्मसात करून घेण्यासाठी हे प्रत्येक मूवी बघितली पाहिजे आणि प्रत्येकाने यायला पाहिजे. माझी हेच रिक्वेस्ट आहे प्रत्येकांना की या आणि ही मूवी बघा.